नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या शिळा भातापासून सकाळची अशी ब्रेकफास्टची रेसिपी बनवणार आहे. म्हणजे आपला शिळा भात वेस्ट पण नाही जाणार आणि एक तशी नवीन रेसिपी पण आपण रेसिपी बनवणार आहे जी तुम्ही सकाळच्या तुमच्या ब्रेकफास्टसाठी खाऊ.
अशी बनेल. चला तर मग शकता.
शिळ्या भातापासून ब्रेकफास्टची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. हा माझा आज अर्धा डबा जवळजवळ भात उरला आहे रात्रीचा, त्याचे मी आज एक रेसिपी बनवणार आहे, ती सकाळी तुम्ही आता नाश्त्याला खाऊ शकता. हा भात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे आणि त्यात पाणी घालून अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एका भांड्यात ही पेस्ट काढून घेते मी बाउलमध्ये. सर्व पेस्ट काढून घेतली. आता याच्यात 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते मी, त्यांनी छान असं बाइंडिंग होईल. आता ह्यात सर्व भाज्या टाकणार आहे. कांदा टाकते मी अर्धा कापून, टॅमॅटो टाकला आहे, शिमला मिरची टाकली आहे आणि ही ताजी हळद होती ती टाकली आहे. शेपूची भाजी होती माझ्याकडे थोडी कापलेली ती टाकते, कोथिंबीर टाकली आहे, हा थोडासा पुदिना आहे ताजा तो टाकते, 7-8 पानं बारीक कापून. भाज्या सर्व तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायच्या आहेत. तर आता सीजनल भाज्या असतील त्या घेतलात तरी चालेल. आता हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकते त्यात मी आणि सर्व बॅटर मिक्स करून घेते सर्व भाज्या वगैरे. गाजर पण याच्यात तुम्ही किसून घालू शकता, म्हणजे आपली रेसिपी अजून हेल्दी होईल. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेते व्यवस्थित सर्व भाज्या आपल्या भाताच्या बॅटरमध्ये. जर 2 चमचे तांदळाच्या पिठाने तुमचं बाइंडिंग झालं नाही तर 2 चमचे तुम्ही ह्याच्यात बेसन पण घालू शकता, म्हणजे छान बाइंडिंग होतं आणि डोसे आपले असे उपटले पण छान जातात. तर हे सर्व मिक्स करून घेतले आहे मी. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकते मी, हा छोटा चमचा म्हणून 1 चमचा घेतला आहे. 1 चमचा लाल तिखट टाकते. तिखटबद्दल तुम्ही हिरव्या मिरच्या पण टाकू शकता. धने पावडर टाकले 1 चमचा, जिरे पावडर टाकले 1 चमचा, हा ओवा टाकते थोडा अर्धा चमचा, तीळ टाकलेत 1 चमचा आणि पाणी टाकून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले वगैरे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आपल्याला.
सर्व असा मिक्स करून आपल्याला एका साईडनी असं फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. असं सर्व बॅटर आपलं रेडी आहे डोशासाठी. आता ह्याचे आपण छोटे छोटे डोसे बनवायला घेऊया. डोसे किंवा पॅनकेक पण बोलू शकता तुम्ही. हे नॉनस्टिकचं पॅन ठेवले मी, त्याला थोडंसं तेल लावलं आहे 1 चमचा आणि असा डाळीचा चमचा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे एक एक चमचा भरून असे छोटे छोटे आपल्याला डोसे टाकायचे आहेत तव्यावर. जास्त मोठे करायचे नाही आहेत, छोटे छोटे टाकले की उकडतात पण पटकन, कारण मेन बेस भाताचा आहे. असे 4 डोसे घालून घेतलेत मी एका वेळेला तव्यावर. आता याच्यावर आपण थोडंसं तूप सोडूया. तुम्ही तेल पण लावू शकता किंवा अमूल बटर तुमच्या आवडीप्रमाणे काहीही वापरू शकता. याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, नाहीतर झाकण ठेवलं तर ते अजून आतून सॉफ्ट आणि नरम होतील आणि पलटी होणार नाहीत, म्हणून झाकण न ठेवताच आपल्याला हे बनवायचे आहेत. खालून छान असे सोनेरी रंगावर झालेत म्हणून परतून घेतलेत मी. असे दोन्ही साईडनी छान असा रंग आला आहे सोनेरी. मंद गॅसवर आपल्याला हे छान असे खरपूस भाजून घ्यायचे दोन्ही साईडनी. आता हे तयार आहेत, त्याला काढून घेते. असे जाळीवर काढते मी, म्हणजे वाफेने असे आपले ओले होणार नाहीत. आता अजून एकदा टाकून दाखवते मी. असे एक एक डोसे टाकणार आहे मी छोटे छोटे. डाळीचा चमचा घेतला आहे, त्यांनीच घालायचे, म्हणजे एका साईजचे होतात सर्व. याच्यावर तूप सोडते थोडं थोडं आणि एका साईडने छान आपल्याला व्हायला द्यायचे ते. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायचे. घालून झालेत, आता पलटून घेतलेत मी. दुसऱ्या साईडने पण छान असे सोनेरी रंगावर भाजून घेऊया. आता खालून पण छान झाले, क्रिस्पी झालेत एका साईडने मस्त. आता ह्याला पण काढून घेऊया. अशी आपली रात्रीच्या शिळा भातापासून ब्रेकफास्टची रेसिपी तयार आहे. कधीही तुमचा भात उरला तर अशी तुम्ही रेसिपी बनवून खाऊ शकता किंवा टिफिनला पण देऊ शकता. गरमागरम छान लागते, कुठच्या पण चटणीबरोबर सॉसबरोबर खाऊ शकता तुम्ही. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.